नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात. बघा मैत्रिणी, आमच्या इकडं आता वाजले ते दिवस नीट दिसत नाहीये, अकरा वाजलेत कंप्लीट. आणि अकरा वाजता वातावरण बघू शकताय, अगदी आभाळ आलेलं वातावरण दिसतंय, अजिबात ऊन नाहीये. वातावरणच खूप बेकार होते, त्याच्यामुळं काही मालांना एवढं पोषक वातावरण नाहीये. इकडं बघा आपले कांदे आहेत, पण कांद्यांच्या पाथी अशा वाकड्या झाल्या तर पडल्यात खाली, त्याच्यामुळे लगेच आभाळ आलं का मवा वगैरे पडतोय म्हणून हे बघा पाथी टाईट व्हायचं वगैरे मव्याचं औषध मारायचं काम चाललेलं आहे. एक भाऊ आपला आलाय आणि कांद्याच्या वावराला फवारा मारायचं काम चाललंय. तर बघा मैत्रीण, असं वातावरण आहे. इतकं वारं सुटलंय ना, तर वाऱ्याने बघा सगळं औषध इकडं तिकडं उडत आहे, एवढं जास्तीचं वारं सुटलंय. आता इथं घराजवळच्या कांद्यांना मारलाय फवारा. आणि मैत्रीण आपल्या इथं आहे बघा, तुम्हाला दोन नारळाची झाडं दिसत असणार आहे, एक इथं पुढं आणि एक त्याच्या पुढचं आहे. तर त्या पुढच्या झाडाजवळ आहे ना मैत्रीण, अगदी घराजवळ आपल्या रात्री आहे ना एक प्राणी आला होता, जंगली प्राणी आहे, सगळ्यांना माहीत असणार आहे, तरस नाव आहे त्याचं. तर तरस जातीचा प्राणी आला होता अगदी इथं जवळ ह्या नारळाच्या झाडाजवळ. नंतर मी ह्या व्हिडिओमध्ये ती क्लिप ॲड करणारच आहे. तर बघा असे जंगली प्राणी इतके आता वाड्या वस्त्यांवर फिरायला लागलेले आहेत आणि भीती तर वाटतीच मैत्रीण. रात्री अगदी साडे नऊ वाजले होते आणि मी अशीच बाहेर निघले आणि म्हटलं चला आता थोडंसं क जेवण वगैरे झालं, भांडे कुंडे आवरले, म्हटलं थोडं बाहेर आपलं वाट्यावर फेरफटका मारा. बघितलं तर अगदी इथं हे तरस इथून असं खाली पळालं, खालच्या डाळिंबाच्या वावरातून गेलं, अंधारात काही लय दिसलं नाही. पण आज सकाळी सकाळी बघितल्यावर ना परत आपली हे बघा इकडं गिन्नी गवत आहे, त्या गिन्नी गवताच्या पुढच्या कोपऱ्याला उभं होतं. म्हणजे मला वाटतं त्याची रात्रभर वस्ती आपल्या ह्या गिन्नी गवतातच असणार आहे. हे बघा कांद्याच्या पुढं गिन्नी गवत आहे इथं, आणि त्या गिन्नी गवताच्या पुढं जरा म कापलं नाही तिकडं तर लय मोठं मोठं लांब वाढलेलं गवत आहे, त्या गवतामध्ये रातभर दडून बसलं असणार आहे. कारण सकाळी उठल्यावरती आम्हाला अगदी ते दिसलं सकाळी सकाळी चांगलं बांधावर बघत होतं टुकुमुका. तर असले हे जंगली प्राणी मैत्रीण आता इकडं आपल्या जिथं जिथं वस्त्या आहे तिकडं येतात, तर भीतीच वाटतीये. कारण हे असले प्राणी आहेत ना अगदी रात्रीचे बाहेर पडतात शिकारीसाठी, आणि त्यांची पहिली धाड असती ती म्हणजे आता मांजरं कुत्रे आपले असतात पाळलेले ना शेतकऱ्याचे, तर ह्यांच्यावर धाड असती, म्हणून हे असे प्राणी बाहेर निघतात. पण काय भरवसा यांचा, मनुष्यावर देखील नाहीच काही खायला प्यायला भेटल्यावर हल्ला करण्याची शक्यता असते. आता सगळीकडे आपण बघतोय वाघ हे बिबटे यांचे देखील खूप प्रमाण वाढलेलं आहे. तर हा तरस नावाचा प्राणी तर आमच्याकडं आतापर्यंत कधी आला नव्हता, पण एवढ्यामध्ये ना यांनी खूप म्हणजे इकडं तिकडं दिसतोय सगळ्यांना जवळजवळ. आणि अजूनही मोर येत्या ते मोर, त्याच्यानंतर वांद्रं. आता हे पहिले तर कधीच असे घरांच्या माणसाळलेली नव्हती, माणसाजवळ येत नाही, पण आता इतके राजमिशाने माणसांच्या साईडला फिरतात आहे ना. आमच्या इकडं शेतात मोर येत्या, वांद्रं येत्यात आणि आता हा तरस नावाचा प्राणी आला मैत्रीण. खरंच मी तर खूप घाबरले. बघितलं प्रत्यक्षात मी पटकन घरात जाऊन एक मोबाईल आणला आणि थोडीशी क्लिप म्हणलं घ्यावा, हा आला इथे जवळ, तर मग एक थोडासा क्लिप घेतलेली आहे. पुढे त्या या व्हिडिओमध्ये मी ॲड करणारच आहे ती क्लिप. तर बघू शकता मैत्रिणी, बघा पार जवळून दिसतंय, त्याचं तोंड काळसर आहे, असं काळं तोंड आहे आणि कुत्र्यासारखा जवळजवळ हा प्राणी दिसतो. आणि त्याचे पुढचे पाय आहेत ना असे उंच आणि पाठीमागचे पाय थोडे आखूड असतात आणि म्हणून तो धपकत धपकत हा प्राणी चालतो. तर तर चला मैत्रिणी, आता मला बाकी काम आवरायचं आहे. बघा आमच्या घरासमोर तरस आलेलं आहे, बापरे कसं बघतंय, पळालं आता, कसं राजमी जशाने फिरतंय राम. हे बघा चाललंय, चिकूच्या झाडाजवळ गेले आता. आता रात्रीचे वाजले ते साडेनऊ आणि हे बघा तरास इथं. बाहेर निघावं का नाही अशी भीती वाटती. तर आवरलं माझं सगळं घरातलं काम, स्वयंपाक वगैरे झाला, आता जेवण बाकी आहे, पण चला आता नंतरून जेवणार आहे जरा. तर खाली आपल्या शेतात पाणी चालू आहे, इथं लाईट गेली ती मोटर चालू करायला आले होते आणि आता मोटर चालू करून दिली. आता आपल्या खालच्या शेतात झेंडूवरती पाणी चालू आहे, तर तिकडे गेल्यावरती मी आपल्या झेंडूचाही वावर दाखवेल. तर बघा आता मस्तपैकी इथं चाफ्याचं झाड मी लावलेलं आहे, किती छान छान फुलं आलेली चाफ्याला. तर आता मोटर चालू केली आणि आता मी खालच्या शेतातच निघालेली आहे, कारण खाली दुसरं एक वावर तयार करायचं काम चाललेलं आहे, तिकडं ट्रॅक्टर आलेला आहे म्हणून म्हटलं चला आता जरा फेरफटका मारून यावा. तर मैत्रीण आता तुम्हाला आत्ताच ती एक दाखवलं ते तरसची थोडासा व्हिडिओ काढलेला. तर बघा मी तर स्वतः प्रत्यक्षात पाहिलं, पण तुम्ही देखील पाहिलं असणार आहे व्हिडिओद्वारे कसं प्रकारे हे तरस असते. आणि बघा किती घराच्या जवळ आलं होतं. आता मी चालले आपल्या खालच्या शेतात. तर हे बघा जाता जाता आपल्या इकडं डाळिंबाचं शेत आहे, तर लागले आता थोडी थोडी डाळिंब बांधाय, म्हणजे फुलं आलेत आता शिक बारके बारके. बघा फुलकळ्या बांधायला लागले, अजून काही जास्त नाही आले पण थोडे थोडे लागले ते यायला. रे बघा असं आहे आमचं डाळिंबाचं शेत मैत्रिणींनो. तर चला आता मी चाललेली आता खालच्या शेतामध्ये. तर बाय मैत्रिणींनो, व्हिडिओला करते इथंच एंड. तर कसा वाटला व्हिडिओ आणि तरच कसं वाटलं ते सांगा, बघा कसं असतंय तरच. तर बाय बाय मैत्रिणींनो पुन्हा एकदा.